पोषक तत्वांनी भरपूर असलेली मोड आलेली मटकी आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते, पण ती घरी कशी तयार करायची? मटकीला मोड येत नाही किंवा त्यांना वास येतो अशी बऱ्याच जणांना समस्या असते. तर बाहेरून मटकी न आणता घरीच मटकीला मोड कसे व्यवस्थित आणि स्वच्छ मोड आणण्यासाठी काय करता येईल ते आपण बघूया. नमस्कार, मी सारिका, सारिका's किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मी आता इथे मटकी घेतलेली आहे, तर हिला निवडून घ्यायची आहे. त्यात काही वेळेला खळे पण निघतात, म्हणून तिला मी आता एका पातेल्यात टाकून घेते. तिला आता पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे, दोन ते तीन वेळा चोळून धुवून घ्यायची आहे. तर मी आता इथे धुवून घेतलेली आहे आणि आता मी याला पाण्याने भरून ठेवणार आहे. तर मी आता हे रात्रभर भिजत ठेवणार आहे, एका उबदार जागेवर ठेवायचं. जर तुम्ही दिवसा भिजत घालत असणार तर दिवसा दिवस दिवसभर एका कोपऱ्यात उबदार जागेवर झाकून ठेवून द्यायचे. तर हे मी दुसऱ्या दिवशी सकाळी काढलेले आहेत, तर छान भिजून गेलेले आहेत. तर मी तिला आता दोन ते तीन वेळा परत एकदा पाण्याने धुतलेलं आहे, कारण त्याचा वास यायला नको, रात्रभर ते एकाच पाण्यात होते म्हणून. तर धुवून घेतलेले आहे. तर मी खाली अशी एक तगारी ठेवली छोटी, की त्यातलं पाणी सगळं त्यात खाली गळेल. तर मी एक गाळणी घेतली आहे, ही अशी गाळणी घ्यायची, याने कोंब छान फुटतात, दाबले जात नाही, म्हणून मी हे गाळणीत काढून घेते. आणि सहसा काढायचं जर असेल तर गाळणीत गाळणीतच काढायचं, कारण कापडामध्ये काही वेळेला चिकट होते, तर गाळणीमध्ये अजिबात चिकट होत नाही. तर जमलं तर गाळणीतच टाकायचे. तर मी आता हे सर्वच गाळणीमध्ये काढून घेते. तर मी ती थोडी तगारी बदलून घेतली, ती जुनी कढई घेतलेली आहे जुनी, तर त्याच्यामध्ये व्यवस्थित बसलेली आहे, पूर्ण गाळणी पॅक होते. आता हे व्यवस्थित पसरवून झालेली आहे. तर मी यावर आता झाकणी ठेवून घेतलेली आहे एका कोपऱ्यात आणि उबदार जागेवर मी याला झाकण लावून ठेवून देणार आहे. तर हे मी रात्री उघडून बघितलेलं आहे, तर खूप छान कोंब फुटलेले आहेत, बघू शकतात. तर खालूनही छान कोंब आलेले आहेत आणि आणि राहिलेलं पाणीसुद्धा कढईत खाली गळून आलेलं आहे. बघू शकतात किती छान कोंब आलेले आहेत आणि फार मोठे मोठे आलेले आहेत. तर ही अगदी सोपी पद्धत आहे, बांधून ठेवण्याची गरज नाही, गाळणीत पटकन मोड येतात, बघू शकतात.
हे बघा किती छान आलेले आहेत. तर अशा पद्धतीनेच मोड काढून बघा. तर मी एका प्लेटमध्ये काढून दाखवते, म्हणजे पूर्णच दिसतील खालीपर्यंत आलेले आहे की नाही. तर सर्वच मटकीला छान मोड आलेले आहेत, छान सुटसुटीत आले आहेत, मोकळे आहेत, अजिबात चिकट नाही आहेत आणि वासही त्याचा येत नाही आहेत. मटकी किंवा अख्खी मूंग असते ती किंवा कोणतेही कडधान्य असले का ते अशा पद्धतीनेच भिजवायचे. अशा पद्धतीने भिजवल्याने त्यांनाही छान मोड येतील. हे असे तुटून जातात काही वेळेला. तर मग काय करायचं ना, हाताने खालून प्रेस करायचं, एकदम अलगद करायचं, जास्त जोर अजिबात नाही लावायचा. हे अशा पद्धतीने एकदम हळुवारपणे असं फिरवायचं, म्हणजे वरती ते आपोआप येऊन जातात बऱ्यापैकी. तर ते काढायलाही सोपं जातं. तुम्हाला ही मोड आणण्याची पद्धत कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, share करा आणि चॅनलला subscribe केलं नसेल तर प्लीज चॅनलला नक्की subscribe करा.